मंत्रालयामध्ये राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. आरोग्य संदर्भातील नव्या कायद्याबाबत चर्चा केली जाणार आहे. काल आरोग्यमंत्र्यांनी फडणवीसांसोबत बैठक पार पडली. या बैठकीची माहिती आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये दिली जाणार आहे. आरोग्य संदर्भात नवीन कायदा येणार आहे आणि या कायद्याबाबत आजच्या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. कालच्या आरोग्यमंत्री तसेच मुख्यमंत्र्यांच्या बैठकीदरम्यान या सगळ्या बाबतीत बोलणं झालं होतं आणि त्याच संदर्भात आज या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. राज्य मंत्रिमंडळाची आज मंत्रालयामध्ये बैठक होणार आहे. या बैठकीकडे सर्वांचंच लक्ष आहे. आरोग्य संदर्भातील नव्या कायद्याबाबत या बैठकीदरम्यान चर्चा केली जाणार आहे. तर या कायद्याची माहिती आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये दिली जाणार आहे. काल आरोग्यमंत्री आबिटकर यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली होती. या बैठकीदरम्यान झालेल्या चर्चेमध्ये जे काही झालं त्या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. मंत्रालयामध्ये आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. आरोग्यासंदर्भातील नव्या कायद्याबाबत या बैठकीदरम्यान चर्चा होणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, काल आरोग्यमंत्री आबिटकर यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्यांच्या दरम्यान जी काही चर्चा झाली ती आणि जो नवीन आरोग्य कायदा येतोय त्या संदर्भात आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. चेतन.
जान्हवी, गेले 2 दिवस आपण पाहिलं तर आरोग्यमंत्री जे आहेत सध्याचे आबिटकर ते आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट होणार अशी चर्चा जी आहे ती रंगत होती. मात्र ही भेट जी आहे ती अखेर काल झालेली आहे आणि आज जी राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे या पार्श्वभूमीवर खरं तर ही भेट जी होती ती असल्याचं सांगितलं गेलेलं आहे.
जी
कारण आजच्या ज्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या आरोग्य खात्यासंदर्भात कायदा जो आहे, नवा कायदा जो आहे, या संदर्भात खरं तर ही चर्चा झाल्याची शक्यता आहे. आणि आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या संदर्भातला निर्णय जो आहे तो देखील होण्याची शक्यता वर्तवली जाते. जान्हवी.
चेतन, हा जो नवा कायदा येतोय आरोग्यासंदर्भातला, कोणत्या अनुषंगाने हा कायदा केला जातो, या कायद्यासंदर्भात काही माहिती आहे का? काही कारणामुळे चेतन यांच्याशी संपर्क तुटलेला आहे. मात्र राज्य मंत्रिमंडळाच्या या बैठकीकडे आता सर्वांचंच लक्ष आहे.